नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव तालुका सिल्लो जिल्हा परभणी आज आहे दहा ऑगस्ट आजपासून आपण सांगितलं होतं की राज्यामध्ये अकरा तारखेपासून सूर्यदर्शन होणार आहे पण काही भागात आजच सूर्यदर्शन घडलं आहे तर हे देख हे पाहत आहे लाईव्ह सूर्यदर्शन राज्यातील आजपासून परत शेतकऱ्याला खास करून अंदाज कालच एक अंदाज दिला होता पण परत एक अंदाज खास करून कशामुळे द्यायचं आहे कि तो के तुमें तुमें की राज्यामध्ये आता शेतकऱ्याच्या मूग काढणीस आलेलं आहे तर मूग ज्यांचा काढणीस आलेला आहे त्या शेतकऱ्यासाठी खास करून आनंदाची बातमी तुम्ही काय करा एकोणीस तारखेपर्यंत एकोणीस ऑगस्टपर्यंत तुम्ही तुमचे मूग काढून घ्या कारण की राज्यामध्ये वीस ऑगस्ट ते दोन सप्टेंबर दरम्यान राज्यात दोन बंगालच्या खाडीमध्ये दोन लो प्रेशर तयार होणार आहेत आणि त्याचा पाऊस माझा महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा म्हणून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यातमध्ये आजपासूनच काही भागात सूर्यदर्शन होणार आहे पण बारापासून मात्र राज्यात सर्वत्र सगळी कडक एकदम कडक सूर्यदर्शन होणार आहे म्हणून ही खालून खास करून शेतकऱ्यांसाठी कर आनंदाची बातमी राज्यातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज दहा आणि अकरा आणखी दोन दिवस थोडं भाग बदलत थोडे सरी येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा पण राज्यात मात्र बारा तारखेपासून मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये चांगलं सूर्यदर्शन घडणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात यायचा आता नेमकं बारा तारखेपासून सूर्यदर्शन कोणत्या कोणत्या जिल्ह्यात जास्त होणार आहे हे तुम्हाला सांगतो की सांगायचं झालं तर चंद्रपूर यवतमाळ नांदेड हिंगोली वाशिम परभणी त्याच्यानंतर लातूर लातूर बीड जालना सोलापूर उस्मानाबाद सातारा सांगली तसेच पश्चिम महाराष्ट्र त्याच्यानंतर नगर जिल्हा त्याच्यानंतर नाशिककडं देखील होणार आहे त्याच्यानंतर त्याच्यानंतर परत इकडं संभाजीनगर होणार आहे जळगावकडं होणार आहे बुलढाण्याकडं होणार आहे पण ह्या जिल्ह्यामध्ये चांगलं सूर्यदर्शन घडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा बऱ्याच दाळिम शेतकऱ्याचे मला शेतकऱ्याचे फोन आले होते की त्यांना म्हणजे उन्हाची गरज आहे म्हणजे त्याच्यामुळे त्यांच्यासाठी खास करून डाळीम शेतकऱ्यासाठी हे खास करून आनंदाची बातमी त्याच्यानंतर ज्यांचा मुख काढणीस आलेला आहे त्या शेतकऱ्यांचं कारण की राज्यामधले परिस्थिती बघितल्याच्या त्यानंतर फेर फटका मारल्याच्यानंतर बऱ्याच शेतकऱ्याचा मुख काढणीस आलेला आहे तर ह्या म्हणजे आता दहा दिवस सूर्यदर्शन भेटणार आहे आणि त्या शेतकऱ्याच्या मुग सुखरूप घरी येणार आहेत म्हणून खास करून त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी आणि काय काय झालं काय काय भागात श्रीगोंदा झालं परभणी जिल्ह्यात गंगाखेड परभणी जिल्ह्यात काय काय ठिकाणी बीड जिल्ह्यात म्हणजे असा पाऊस झाला की तिथं लातूर जिल्ह्यात देखील असा पाऊस झाला की त्या ठिकाणी वापसात नाही एक दीड दीड महिना झाला आणखी सूर्यदर्शन झालं नाही तर त्यासारखी शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी तिकडं तिकडंमध्ये आ अकरा तारखेपासून तुमच्या कडक कडकून पडणार आहे दहा दिवस चांगलं सूर्यदर्शन आहे तुम्ही शेतीचे कामे करून घ्या फवारण्या करून घ्या आणि परत सांगतो की तुम्ही काय करा वीस ऑगस्टच्या आत तुम्ही तुम्ही तुमची सर्व शेतीची कामे तु करून घ्या कारण की वीस ऑगस्टपासून ते दोन सप्टेंबर दरम्यान बंगालच्या खाडीमध्ये दोन लो प्रेशर होणार आहे आणि त्याचा पाऊस मात्र कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये चांगल्या स्वरूपाचा पडणार आहे म्हणून हे सर्व शेतकऱ्यांनी हा आत्ताच अंदाज लक्षात घ्या आणि परत एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे मध्ये कोकणपट्टीत मात्र सतरा तारखेपर्यंत तिकडला पाऊस कोकणपट्टीचा ते चालूच राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष आहे आणि त्याच्यानंतर राज्यामध्ये सोळा सतरा तारखेपर्यंत धुळे जिल्हा जळगाव जिल्हा नंदुरबार त्याच्यानंतर जळगाव जामोद त्याच्यानंतर बुलढाणा त्याच्यानंतर परतवाडा त्याच्यानंतर अमरावती अकोला अकोला अकोट अचरपूर वर्धा नागपूर हे पट्ट्या मात्र सतरा तारखेपर्यंत पावसाच्या सरी चालू राहणार आहे म्हणजे त्या जिल्ह्यामध्ये ह्या पट्ट्यामध्ये असा पाऊस राहणार आहे पण उर्वरित राज्यात मात्र उद्यापासून मध्ये कडक सूर्यदर्शन होणार आहे आज जसं सूर्यदर्शन घडलं तसं एकदम कडक दिसणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा आणि त्याच्यातील परत एक सांगतो की सातारा सांगली सोलापूर त्या भागामध्ये पूरस्थिती निर्माण झाली होती आता त्यांचा देखील म्हणजे आता पूर ओसरणार आहे पाणी देखील ओसरणार आहे तिकडे आता एवढा काही मोठा पाऊस राहणार नाही म्हणून हे देखील अंदाज लक्ष द्यायचा पण वीस ऑगस्टच्या नंतर वीस ऑगस्ट ते दोन सप्टेंबर दरम्यान मात्र परत राज्यात पावसाची शक्यता आहे म्हणून हा अंदाज अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद